नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात राहील. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. मोठेही आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहे, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ होईल. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आता आज बघणार आहोत आपण नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्य भाग 27वा. पहिलं वाक्य बघू त्यातलं, भीती नेहमी अज्ञानातून येते. भीती नेहमी अज्ञानातून येते. वाक्य येणार, Fear always springs from ignorance. Fear always spring from ignorance. Ignorance म्हणजे अज्ञान. लक्षात घ्या, इग्नोरन्स म्हणजे अज्ञान, भीती म्हणजे फिअर. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, आज संध्याकाळी खूप थंडी आहे. आज संध्याकाळी खूप थंडी आहे. वाक्य येणार, It's awful cold this evening. It's awful cold this evening. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, उद्या कदाचित चांगले हवामान असेल. उद्या कदाचित चांगले हवामान असेल. वाक्य येणार, It will be fine weather tomorrow perhaps. It will be fine weather tomorrow perhaps. असेल भविष्यकाळ आहे, त्याच्यामुळे विल वापरलेलं आहे आणि परहॅप्स म्हणजे कदाचित. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य, जोरदार वाऱ्याने झाडाची पाने हिरावून घेतली. जोरदार वाऱ्याने झाडाची पाने हिरावून घेतली म्हणजे जोरदार वाऱ्याने झाडाची पाने गळली म्हणतात ते, म्हणजे पडली, ते हिरावून घेतली आहे. वाक्य आहे ना, Strong winds stripped the tree of its leaves. Strong winds strip the tree of its leaves. Stripped, stripped म्हणजे हिरावून घेणे. त्याच्यानंतर स्ट्रॉंग विंड्स म्हणजे जोरदार वाऱ्याने. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, जोरदार वारा वाहत होता. जोरदार वारा वाहत होता. A strong winds was blowing. A strong winds was blowing. Blowing म्हणजे वाहत होता. स्ट्रॉंग विंड्स म्हणजे जोरदार वारा.
वाहत होता. लक्षात घ्या, वॉज आणि क्रियापदाचं चौथं रूप. चालू भूतकाळ आहे हा, पास्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणून वॉज प्लस क्रियापदाचं चौथं रूप आलेलं आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर सहावं वाक्य, स्पर्धा तीव्र झाली आहे. स्पर्धा तीव्र झाली आहे. The competition has become fierce. The competition has become fierce. Fierce म्हणजे काय? तीव्र. त्याच्यानंतर सातवं वाक्य, तुम्ही मुंबईला भेट द्यायला पाहिजे. तुम्ही मुंबईला भेट द्यायला पाहिजे. वाक्य ना, You should visit Mumbai. You should visit Mumbai. द्यायला पाहिजे, करायला पाहिजे म्हणून should use केलं जातं, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आठवं वाक्य, भारतात भेट देण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. भारतात भेट देण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. वाक्य येणार, There are many places to visit in India. There are many places to visit in India. त्याच्यानंतर नववं वाक्य, मासे पाण्याबाहेर जगू शकत नाही. मासे पाण्याबाहेर जगू शकत नाही. वाक्य येणार, Fish can't live out of water. Fish can't live out of water. त्याच्यानंतर दहावं वाक्य, तुम्ही परवानगीशिवाय इमारतीमध्ये प्रवेश करू शकत नाही. तुम्ही परवानगीशिवाय इमारतीमध्ये प्रवेश करू शकत नाही. वाक्य येणार, You can't enter the building without a permit. You can't enter the building without a permit. Permit म्हणजे परमिशनच आहे तो. परमिट, परमिशन एकच शब्द आहे, लक्षात घ्या. विदाऊट म्हणजे शिवाय आणि परमिट म्हणजे परवानगीशिवाय. त्याच्यानंतर 11वं वाक्य बघा, तुम्ही चित्रपटगृहात परवानगीशिवाय फोटो काढू शकत नाही. तुम्ही चित्रपटगृहात परवानगीशिवाय फोटो काढू शकत नाही. वाक्य येणार, You cannot take a picture in the theatre without permission. You cannot take a picture in the theatre without permission. Permission इथे बघा, परमिशन आलेलं आहे, परवानगी, आणि वर आलेलं आहे परमिट. एकच होतात दोन्ही शब्द, तुम्ही वापरू शकतात कुठलेही. त्याच्यानंतर 12वं वाक्य, आम्ही अगदी मोकळेपणाने बोललो. आम्ही अगदी मोकळेपणाने बोललो. वाक्य येणार, We talk quite frankly. We talk quite frankly. Frankly म्हणजे मोकळेपणाने.
त्याच्यानंतर 13वं वाक्य, गेल्या वर्षी पिके वाया गेली. गेल्या वर्षी पिके वाया गेली. वाक्य ना, The crop failed last year. The crops failed last year. Crops म्हणजे पिके आणि फेल्ड गेली म्हणजे वाया गेली. त्याच्यानंतर 14वं वाक्य, मी गेल्या वसंत ऋतूमध्ये एक स्वयंपाक वर्ग घेतला. मी गेल्या वसंत ऋतूमध्ये एक स्वयंपाक वर्ग घेतला. वाक्य येणार, I took a cooking class last spring. I took a cooking class last spring. Spring म्हणजे वसंत ऋतू. लक्षात घ्या, स्प्रिंग म्हणजे वसंत ऋतू. I took a cooking class last spring. त्याच्यानंतर 15वं वाक्य, आम्ही गेल्या वर्षी टोमॅटो वाढविले होते आणि ते खूप चांगले होते. आम्ही गेल्या वर्षी टोमॅटो वाढविले होते आणि ते खूप चांगले होते. वाक्य येणार, We grew tomatoes last year and they were very good. We grew tomatoes last year and they were very good. वाढविले, वाढविले म्हणून ग्र्यू आलेलं आहे. ग्रोचं ग्र्यू झालेलं आहे, ते लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर they were, कारण भूतकाळ आहे म्हणून वेअर वापरलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 16वं वाक्य, अजून एक ग्लास दूध घेणार नाही का? अजून एक ग्लास दूध घेणार नाही का? वाक्य इंट्रोगेटिव्ह, प्रश्नार्थक आहे. वाक्य कसं येणार? Won't you have another glass of milk? Won't you have another glass of milk? म्हणजे भविष्यकाळ आहे, घेणार का असं, घेणार नाही का म्हणून तिथे काय will not आलेलं आहे. त्याचं शॉर्ट फॉर्म वॉन्ट आहे ते. त्याच्यानंतर 17वं वाक्य, दूध हे एक लोकप्रिय पेय आहे. दूध हे एक लोकप्रिय पेय आहे. वाक्य येणार, Milk is a popular beverage. Milk is a popular beverage. लोकप्रियसाठी popular आणि बेवरेज म्हणजे पेय. त्याच्यानंतर 18वं वाक्य, दूध आपल्याला मजबूत बनवते. दूध आपल्याला मजबूत बनवते. वाक्य येणार, Milk makes us strong. Milk makes us strong. त्याच्यानंतर 19वं वाक्य, थोडेच दूध शिल्लक आहे. थोडेच दूध शिल्लक आहे. वाक्य येणार, There's only a little milk left. There's only a little milk left. Little म्हणजे थोडेसे.
लेफ्ट म्हणजे शिल्लक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 20वं, गुरे गवत खातात. गुरे गवत खातात. वाक्य येणार, Cattle feed on grass. Cattle feed on grass. Cattle म्हणजे गुरे आणि फीड म्हणजे खाणे. फीड म्हणजे खाणे, खातात ते. ग्रास म्हणजे गवत असं आहे. Cattle feed on grass. त्याच्यानंतर 21वां वाक्य, मी एका जुन्या मित्राकडे धावलो. मी एका जुन्या मित्राकडे धावलो. वाक्य येणार, I run into an old friend. I run into an old friend. त्याच्यानंतर 22वां वाक्य, वेतन अनुभव आणि शैक्षणिक पार्श्वभूमीवर आधारित असेल. वेतन अनुभव आणि शैक्षणिक पार्श्वभूमीवर आधारित असेल. म्हणजे वेतन आहे ते अनुभव आणि शैक्षणिक पार्श्वभूमीवर आधारित असेल. वाक्य येणार, Pay will be based on experience and education background. Pay will be based on experience and education background. Background म्हणजे पार्श्वभूमी. त्याच्यानंतर 23वां वाक्य, पगाराच्या बाबतीत ती नोकरी चांगली किंवा विलक्षण आहे. पगाराच्या बाबतीत ती नोकरी चांगली किंवा विलक्षण आहे. वाक्य येणार, In terms of salary, that job was fantastic. In terms of salary, that job is fantastic. त्याच्यानंतर 24वां वाक्य, वेटर, कृपया मला थोडे पाणी आणा. वेटर, कृपया मला थोडे पाणी आणा. वाक्य येणार, Waiter, please bring me some water. Waiter, please bring me some water असं येणार. त्याच्यानंतर 25वां वाक्य, दुर्दैव कधीच एकटे येत नाही. दुर्दैव कधीच एकटे येत नाही. वाक्य येणार, Misfortunes never come singly. Misfortunes never come singly. Misfortunes म्हणजे दुर्दैव. लक्षात घ्या, एकटे म्हणून सिंगली आलेलं आहे. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत. ही खूप महत्त्वाची आहेत. तुम्ही वाचल्यावर तुमच्या ती लक्षात येतील. त्याच्यामुळे ती व्यवस्थित करा, प्रॅक्टिस त्याची करत राहा. येत नसतील तर पुन्हा बघा, पहिल्यांदा बघा, नंतर ती लिहून काढा, म्हणजे तुमची व्यवस्थित प्रॅक्टिस होऊन जाईल. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत, त्यांना पण भेट द्यायला विसरू नका. त्याचप्रमाणे आम्हाला फॉलो पण सोशल मीडियावर करा. आमचं पहिलं फेस हे आहे, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म पहिला आहे, ते आहे Facebook page English Speaking with Swapnil स्मिताचा भाऊ म्हणून. दुसरं आहे प्रतिलिपी अकाउंट पेज स्मिताचा भाऊ आणि लिंक्डइन अकाउंट आहे, तिथे पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत, अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्यामुळे तिथेही आम्हाला भेट देऊन फॉलो करायला विसरू नका. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन सेंटेन्सेस घेऊन जास्त प्रॅक्टिस करण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.